नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
नमस्कार नमस्कार.
आज मी किचन कट्ट्याच्या खोलीत आले दिसत असेल तुम्हाला. जेवायला आली व मी स्वयंपाक केला या, पर जावायला म्हणलं हॅपी बर्थडेची पार्टी बिर्टी दी. हो का, गुलाबजामुनचा डबा घेऊन आलती, दिसली का? हो का ही? तर तिनं काय म्हणली, तुला पार्टी ही बटाटे सुको केलंय, भाकर खा म्हणली मला. ही पार्टी दिली हो का मला, दिसली का? तर हिनं ना मला पार हिनं जरी नाही पार्टी दिली तर माझ्यातर्फे आज संध्याकाळी हिला पार्टी मी देणार आहे.
हाय तसं गरीबाचं खा बाया.
आणि एक सरप्राईज पण आहे तिच्यासाठी. सरप्राईज म्हणजे जिवंत सरप्राईज आहे, असं माणूस आहे. सरप्राईज म्हणून गिफ्ट म्हणून तिला आज एक व्यक्ती देणार आहे मी तिला अशी. बर्थडे साठी तिच्या मी एक जणाला बोलवलंय. एक जणाला म्हणजे ती चांगलं चार पाच दोन तीन वर्ष झाली असतील, हिला काय माहित नाही कोण आहे काय नाही. दोन तीन वर्षाखाली ती आपल्या घरी येऊन गेलती, त्याच्यावर आता येणार आहे ती, म्हणजे हॅपी बर्थडे साठी बोलवली मी त्या व्यक्तीला.
या जेवायला.
तर तुम्हाला दिसलं संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये कोण येणार आहे कोण नाही. काय करायचं, हक्काची माणसं बोलवली पण काय आली नाही त्यांच्या बर्थडेला, म्हणून कधी ना बोलवलेली, कधी एकदाच येऊन गेलेली ती आपल्या घरी, त्यांना बोलवले, ती निघली ती पण आता खरं मानलं पाहिजे त्या व्यक्तीला, कोण का असं, स्त्री असो पुरुष असो, त्यांना मानलं पाहिजे.
पाणी घेते का ग? पाणी घे तेवढं.
मला जेवायला बोलवले, मलाच काम सांगते.
पाणी घेत नाही ग. चांगलं झालं बटाणा.
तर झालंय गुलाबजामुन खा की.
जुना असतो तर.
याचं भांडी कशी समजे घाणं जायचे,
हो झालं तुझं.
तो त्या खालच्या वाटीवर धुरळ बसलंय. गुलाबजामुन खाय या बघा, पण लय फुगली ह्या पाकात, पाक लय झाला बहुतेक ह्याला. फुटायला फुटायला लागली, आपुटली निघना ती.
बस आहे बस.
खा की पाच देते.
नको आहे बस. पाकले ओढतो नको अगं, मी गुळमाट खात नाही.
होय खाऊन बघती नसती रे.
हा ते चमचा किती एवढा.
हम्म जरा हो का, हिच्या हिच्या हवाली केलाय तुम्ही.
आता गुलाबजामुन खाल्लं
सुकच कालवण केलं या.
मग का करू पातळ तुला काला करून खाया करू का?
आणू का बाजारात वांग्याचं केलंय नका आता दुपारी जरा जास्त खावा.
आणजा जा. दोनच टाइम खा, तीन तीन टाइम खाऊ नको.
मी कितीचा टाइम खाल्ला तर मी होत नाही तुमच्यासारखे, टेन्शन घेऊ नका.
तर मित्रांनो आता तिला हॅपी बर्थडेचं हे तर सरप्राईज दिलंय म्या गुलाबजामुन, पण अजून काय गिफ्ट द्यायचं असतंय का नसतंय सांगा. लय काय मोठ्या खर्चात सांग नका, किरकोळ म्हणजे आपल्याला दोन तीनशे पर्यंत येईल असं सांगा मला काय गिफ्ट देऊ, कारण परिस्थिती आपली तशी आहे व. तीनशे रुपये रात्री या गुलाबजामच्या पाकिटाला घालवलं, आता दोन तीनशे रुपये म्हणजे सहाशे रुपये जाऊ दे, जावासाठी काय लय नाही तेवढं. कशी बघते बघ माहित ना,
अगं तू काय म्हणते ती जाहिरात करायला गेले तर दहा दहा हजार रुपये कमवून येते आणि तीनशे रुपये घालवते माझ्यासाठी.
काहीच नाही हातात.
असं म्हणले झालं नवरी हातात का वाढ का काय माझ्यापाशी
मग ते दुकानदार सुद्धा माझ्या हातात देत नाही, ते पैसा अशी मागते ते नवऱ्यापाशी देते ते, मी काय करू?
असतं ना घरात ठेवलेलं.
कशाला घरात ठेवते ते काय माझ्यापाशी नसते ते बाय ताई, फोन प्यावर मारते ती काय जण काय जण देते ती रोख. बाजारालाच गेलं पैसे आता. म्हणजे आता खाते गुलाबजामुन, बटाटा भाकर खाल्ली ते खटणं एक गुलाबजामुन खाऊन बघते टेस्ट कशी झाली. अजून बघितली नाही मी, बघितले तर कुठे सांगते ती चांगलं झालंय किंवा काय झालंय.
झाले झाले चांगलं झालं चांगलं झालं.
छान झालंय बघ, पाक लय पेलं हे,
म्हणजे असं पाक पिळून काढून नुसता खा, त्यापेक्षा पाकात नुसतं खाली तर टाकली तर चालले असते.
गोड असतं ते. होय म्हणते या. झालं बघा माझं जेवण. जावं ना बोलवलं म्हणून लय खायचं नसते तो. किती तिने मचका स्वयंपाक केला असेल उडला बिडला म्हणून.
होय मचका तुझ्यासारखे काय मी हो.
संध्याकाळ सकट थापून ठेवले काय की आ
अरे जेवायचं
तुझं यांनी जेवायच्या तर तूच कशी जेवायला लागलीस?
ती गेलं पोरगी घालवायला, मग आता खावा म्हणलं आपण दोन घास.
बरं हे ताट घासून आणलं का ठेवीतच
माझी सगळेच भांडी घासून आली तर काय चालते, टेन्शन घेत नाही मी.
नाही? ताट ठेवू का म्हणलं तुम्ही?
ठेव की मी काय तुला घास म्हणते मी.
अगं खाया घालण्यात काय अर्थ नसतं का भांडी धुतल्या मग?
अगं बाई मी तुला धूच म्हणते नाही.
खाल्ल्याला जर ताट धुयाचं म्हटलं तर खाण्यात काय अर्थ नसतं. अशी लोकांना खाणी द्यायला अशी म्हणते ती, उचलून सुद्धा ताट देत नाही ती.
आणा
हम्म, आता पटलं बघा. हाय तशी माणुसकीची आहे बरं का जाऊ माझी.
आता तोंडावर तर माणूस की मन माग दिल्या दोन चार शिव्या तरी चालते त्या. काय तर पाणी हाय त्यात दोन वर.
जर तुला पाणी खा की गुलाबजामुन.
बस बाया तोंड गुळमाट झालं पडलं.
आता गुलाबजामुन गोड केले म्हणल्यावर गोडच पडणार की, तिखट टाकाय पाहिजे थोडं त्यात खरडा बिरडा वाटून.
भूक लागली एखाद्याने धपाटी फिपाटी केली असते असलं करून ठेवलेत गुलाबजामुन.
बाई माणसं काय केलं तर कमीच आहे ह्याच्यासाठी. इडली केली, गुलाबजामुन केलं, नटायचं सुद्धा ठेवलं जावं ना माझ्या केलं बरं का आटासाला म्हणून. आता धपाटी आठवायला लागले ती हिला. जवारी आण दळून, जवारीचं पीठ दे मला, मी करते धपाटी.
ज्वारीच नाही माझ्यात.
ज्वारीचं पीठ असल्याशिवाय धपाटी चांगली लागत नाही ती.
ज्वारीचं पीठ, थोडस ह्याचं डाळीचं पीठ, अजून गव्हाचं असतं काय, हिरवी मिरची, जिरं, कोथमीर आणि थापायची अशी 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 फडक्यावर धाप पदेशी थापाय टाकायची, धाप पदेशी टाकायची.
तुला काय माहिती आहे मग?
पुन्हा छान लागते धपाटे तिळ लावून खायला, थापलेले धपाटे. आणि मला मेन म्हणजे थापलेले धपाटे तर आत्यानं शिकवले, मला लग्न आधी माहितच नव्हतं. आमच्या आईनं अशी कुंडगोळी करून तळायची मध्ये गोळ पडून, त्यामुळे माहीतच नाही आपल्याला काय. जावं लय माहित आहे धपाट्यात, तिथंच केलेलं एखाद दिवशी खावा. तू कधी काय एखादा घास मुटका करून चांगला चांगला घालते का खायला बोलवले तू रोजच बाजरीची भाकर आणि बटाट्याचं कालवण.
अगं माझ्यात हीच आहे, गरीब आहे मी.
आपला हॅपी बर्थडे आहे म्हणल्यावर काहीतरी करावा चांगलं चुंगलं खायला, निदान तुपातला शिरा तर करून खावा.
का करते का खाते? होय, शिरा खाते करून. मला गुळमाट आवडत नाही ग. आपलं तू म्हणली म्हणून खाल्लं तेवढं.
होय, पाच गुलाबजामुन खाल्ली म्हणजे तेवढंच खाल्लं.
असू दे बाहेर.
शांत राहा.
अ, पोट भरलं बाय.
आता दम धर का काहीतरी घाण पडेल.
नाही गार होऊ दे की जरा, नाही जरा बाद होतंय दूध लगेच. ऊन पडायला लागले आता.
या मित्रांनो, नवरा जेवायचा, नवऱ्यापुरतंच कालवण ठेवलंय, मस्तच कालवण केलंय.
आणि काय उगाच लय करून का करायला या?
ठेव काढून कशात तरी.
आता नवरा म्हणलाय मटण पिटन आणतो म्हणून, आता का माहिती आणलं तर बरं झालं.
मी आणते तुझा नवऱ्याला आणणार ना, आणू संध्याकाळी मी आणते मटण तुला खायला.
आ, तू आणलं तरी आम्हाला बी आणावं लागेल की वाईट तर आमच्या आम्हाला बी.
का अगं तुम्हाला बी
तू किती द्यायची वाटीभर, आम्हाला पुरेल का तेवढं?
द्यायला नाही, खायला घालते तुला मायापाशी बसून.
खायला घालते आता.
नवरा तर मटण आणलं तुझा तिकडच असतो, भावाला काय घास गिळत नाही. तुझ्या नाही किती माहित आहे, बोकडाचं मटण आणलं तुला बोलवणारच. स्वयंपाकच करू नको संध्याकाळी, मी करते सगळा. हाय का नाही मित्रांनो? कारण देण्यापेक्षा आणि करण्यापेक्षा जेवायची आहे तिकडं. तू किती द्यायची मी किती खायची, बघितलं का मस्त कसं आहे?
मग काय बराबर आहे.
बरोबर आहे की. काय आणत्या गुलाबजामुन?
अंट्याचा बडे, अंट्याचा अंट्याचा बडे.
हा गुलाबजामुन संपली? किती खाल्ली सकाळपासून? दोन खाल्ली का? अजून किती खायची? हा ताईला केले, ताईच्या हवाले केलाय डबा आता. ताईला दिलाय हो, तर ताई तुला डबा
ये आणून देते, ये देते.
हो, ताईला दिला डबा. चमका कशाला आणलाय ती?
पेला घे तिथला. अजून लय आहे की ग, कोणी खाल्ली का नाही ती?
खाल्ली की शाळेला गेलेल्या पोरांनी.
आणा मग पेला घे की तिथला.
पोरांचं सकाळी उठलं का भाजली का गुलाबजामुन, शिजली का गुलाबजामुन, अशी करते ती उठल्यापासून पोरं.
या फुटायला लागली ती आणून.
तुझा बापू तर सकाळी उठल्या म्हणला ताई म्हण तू मम्मी गुलाबजामुन खाल्ली तुम्ही म्हण तुम्हाला.
धर
म्हणलं करायच्या आधीच का खाल्ली आम्ही.
नीट चाकू धर.
होय चमचा हाताला काय चावत नाही काय?
खा.
मित्रांनो बड्डे हाय आमच्या ताईचा, शुभेच्छा द्या सगळ्यांनी.
<laughs> अनुचा बर्थडे आमच्या.
ह्याचा कोणाचा बी बड्डे असला का ह्याचाच बड्डे असतो या.
बापा झाला बर्थडे, बापाचा बर्थडे झाला.
आ पप्पाच्या बड्डेला तूच बसली होती. पप्पाचा कवा झाला
आता झाला.
मग ताईचा होती की आता
नाही वाजे.
तुझा आहे तुझा.
की का ना मग ताईला हो.
नाही.
तर हॅपी बर्थडेच्या ताईला मी शुभेच्छा देते, तुम्ही बी द्या. हॅपी बर्थडे बघ, happy birthday.
Thank you thank you धन्यवाद.
थांबे, many many return of the day.
हा
हा असं मिनी मिनी म्हणजे भरपूर पुन्हा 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 शुभेच्छा.
म्हणजे काय ग?
रिटर्न ऑफ the day म्हणजे पुन्हा पुन्हा असं तुझा बर्थडे होऊ दे असं काहीतरी असं काय माहिती. डे म्हणजे दिवस, मिनी मिनी म्हणजे सारखं सारखं, रिटर्न म्हणजे सारखं सारखं, मिनी मिनी म्हणजे काय कोणाला तर मला ह्याचा अर्थ सांगा, सगळी म्हणते ती म्हणून मी म्हणली. शिकायला लागतंय जरा आपल्याला बी सुशिक्षित. कुठवर राहावं ह्या माळाला कुठवर आडगं राहावा तुम्ही सांगा जरा. असं कुठंतरी मॉडर्न व्हायचं शिकायचं व फॅन्सी फॅन्सी आपण राहायचं राहा साधच, पण जगायचं फॅन्सी, बरोबर आहे का नाही? विचार फॅन्सी ठेवायचं, राहायचं फॅन्सी, आपल्या लेकरा बाळासनी फॅन्सी ठेवायचं. असं टी शर्ट पॅन्टा घालून गवणी घालायच्या नाही त्या पुरीसनी, है ना?
हसली.
आणि आमच्या पुरीसनी गवणी घाल वाटत नाही, त्या टोचते त्या.
तिला आवडतं ते.
कोणा हिला नाही टोचत म्हणत,
तुला फरक आवडते का अनु?
शर्ट घालत. अजय देवाने केस आहे ते आमच्या अनुची अशी अशी कस
तुला आंघोळ कोणी घातली ग?
हम्म ताई ना आज घातली आहे ना,
तो वाटले ना.
नाही घातली ना अजून. तुला काल कोणी घातली?
काय?
काल काल ताईचा बर्थडे म्हणून आज तशी नाही करते का?
माझे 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 बडी.
आ काय तुझा आहे? तिला बर्थडे जरी ताईचा आहे म्हणलं तर ती माझाच आहे म्हणतोय.
असू दे मग. खा की खा. ए परत असं पोटात ठेवतस, परत खा.
वाट भरलं तर त्याला समोर दिसतंय, मी सारखं सांगणार नको, राहू दे खा.
मी काय डबा बस. नको नको पोट आहे मी काय एवढं काय नको.
अगं तुझ्या नवऱ्याला आल्यावर दे, तुझ्या नवऱ्याला आल्यावर दे, तुझ्या नवऱ्याला दे.
माझ्या नवऱ्याला आवडत नाही कोण. आणि नको मला. आणि हे म्हणल्या ना, आणि हे म्हणल्या ना,
राहू दे म्हणल्यावर ना, राहू दे म्हणल्यावर ना, हाय का नाही ग आणून राहू द्या खावा.
राहू दे काय.
तू खा.
मला नको, एक खाल्लं मी.
नको.
परत म्हणायची म्या डबाभर केलं आणि माझ्या एकच वाटणीला आलं, अशी तुझी मम्मी म्हणत हाय ना.
मला खाऊ वाटतं जरा, पण आज काय काय खाऊच वाटलं ना काय गोड जास्त.
आता मटण खायला सर.
हम्म, आता गारठं सुटलंय, बोकडाचं रग्गील झार मटण तुम्हाला तर माहितच आहे, रग्गील झार मटण असतं आपल्याकडे. आणि आज काही नवऱ्याला मी करू देणार नाही, माझ्या हातचं मी करणार आहे. का तर नवराचं तुम्हाला का होतं तिखट जाळ करते तर थंडीमुळे मला तिखट लागतं या, लय तिखट करते भाजी ती, असं होतंय नुसतं तिखट तिखट. एक भाकर खायची तर अर्धीच भाकर खाऊन मी उठते, नाही तर केलं तर माझी मला सेपरेट तर करा म्हणणार आहे. त्यांना मी केलेलं आवडत नाही, आता येतंय ना स्वतःला, आता कसं बायकोचं आवडेल. मग त्याच्या आधी खाल्लं रगील झार केलं आमच्या पुन्मानन या खाया म्हणून म्हणून आता आता म्हातारं झालं ना, आता म्हातारपणात करायला लागलं हाय ना मॅडम. पहिलं कालवण मटणाचं कोण करत होतं आणि आता कोण करतं?
मम्मी नाही.
पप्पा.
तिथं असताना शिडी बोलतोय कसं बाई.
कच्चे बी बोलत, कच्चे बी बोलत. तर मित्रांनो या सगळीजण बर्थडे पार्टीला ताईच्या पार्टी म्हणजे तुम्हाला माहित आहे आमची पार्टी काय हाटीला की कुठं काय बाहेर हालमध्ये नसते, आमची घरगुती पार्टी असते. तिचा बर्थडे करायचा आहे सेलिब्रेशन, या सगळीजण सेलिब्रेशन करा येताना आईस केक आणा, नाही आणला तर मी आणते, पण मला आणाय अवकाश आहे, संध्याकाळी आणीन मी, तुम्हाला दुपारी यायचं असेल दुपारी आणा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.